विश्वनाथ भट ते तसेच इकडल्या त्र्यंबकेश्वराला निघाले आपल्या, पण जाता जाता मध्ये हे उत्तमपूर म्हणून ओतूर लागलं आणि उत्तमपूर ओतूरला थांबले. तिथं राघव चैतन्याने त्यांच्यावर अनुग्रह केला आणि मग त्यांनीच तुकाराम महाराजावर अनुग्रह केला. आणि मग जगद्गुरु तुकाराम महाराजाला बा एक दिवस पांडुरंगाने ठरवलं की महाराजाला अनुग्रह द्यायचा. अनुग्रह द्यायचा म्हटलं मग भगवंताने सांगितलं की तुम्ही आता ओतूरला जा. मग जगद्गुरु तुकोबाराय ओतूरला गेले. याच्यात मतभेद आहेत. देहूकर सांगतात की माघ शुद्ध दशमीचं स्वप्न देहू गावात पडलं. आमचं भंडारा डोंगर परिसरातली मंडळी म्हणतात की हे स्वप्न भंडाऱ्यावर पडलं आणि ओतूरकर म्हणतात की हे स्वप्न ओतूरला पडलं. तुकाराम महाराजाचे दर युगात असे अवतार झालेले तर एखाद्या एखाद्या कल्पात देहूला, एखाद्या कल्पात भंडाऱ्या डोंगरावर, एखाद्या कल्पात ओतूरला. कल्पभेद मानायचं आणि पुढे चालायचं. आपण आज ओतू आता ओतूरकर आले म्हणून त्यांच्या धोरणाने सांगू. मग त्या दिवशी तुकाराम महाराज जानू तेल्याचं घर आहे, खरंच पाहण्यासारखं आहे. जानू तेल्याच्या घरी आता त्याने चांगलं तुकाराम महाराजात मंदिर बांधलंय महाराज. आणि मग तिथं तुकाराम महाराज मुक्कामी थांबले, जानू तेल्याच्या ओसरीवर झोपले. पहाटच्या समयाला तिथं पुष्पावती आणि मांडवी नदीचा संगम आहे ओतूरला. खरंच ओतूरच्या सप्त्याला या बरं. आणि मग ते तिथं स्नानाला जात असताना तिकडून बाबाजी चैतन्य नावाचे साधू येत होते आणि स्वप्नात तुकाराम महाराजाच्या मस्तकावर त्यांनी हात ठेवला. अ बाबाजीने स्वप्नी येऊनी तुकयाला अनुग्रह दिदला निजप्रीती किंवा निज हस्ते या किंवा अ सापडविले वाटे जाता गंगा स्नाना मस्तकी तो जाना ठेविला कर. तुकाराम महाराजाच्या मस्तकावर हात ठेवला. मंत्र त्यांचा पहिला मंत्र होता ओम नमो भगवते वासुदेवाय. पण तुकाराम महाराजाला हा मंत्र दिला नाही, कारण तुकाराम महाराजाच्या आवडीचा मंत्र सांगितला सोपा. महाराजांच्या आवडीचा मंत्र आहे रामकृष्ण हरी. आणि मग तो रामकृष्ण हरी नावाचा मंत्राचा उपदेश केला. मग आता गुरुदक्षिणा दिली पाहिजे, मग सेवा केली पाहिजे. महाराज माझ्या घरी या, मला तुम्हाला जेवू घालायचे. बाबाजी चैतन्य म्हणले येतो, पण पावशेर तूप जेवायला असेल तर येतो, मग मी तुम्हाला पावशेर तूप देईल. मग घरी घेऊन आले. जिजे अगं माझे श्रीगुरु आलेत, स्वयंपाक कर जरा पुरणपोळीन पावशेर तूप दी. जिजाबाई भांडी आपटायला लागल्या, घरी म्हैस आटच चालली, लेकरा बाळाचा मुखाचा घास या कोण थेरडा धरून आणलाय त्याला द्यायचा. काय कळे उपजला अंतराय. अंतराय म्हणजे अडचण. घरची घरी लय भांडे वाजायला लागले का पाहुणे त्या घरात राहू नये महाराज, शाने पाहुणे निघाव तिथं. आणि मग काय कळे उपजला अंतराय. अंतराय म्हणजे काहीतरी अडथळा लक्षात आला. म्हणून या काय त्वरा झाली, निघाले, घाईघाईने निघाले, पण परंपरा सांगून गेले. राघव चैतन्य केशव चैतन्य सांगितली खून मालिकेची. इथं मालिका शब्दाचा अर्थ आहे परंपरा. मालिकेची परंपरा सांगितली. बाबाजी आपुले सांगितले, माझं नाव बाबाजी चैतन्य. मंत्र दिला रामकृष्ण हरी. कधी घडलंय? माहो शुद्ध दशमी माहो शुद्ध दशमी पाहुनी गुरुवार, पाहुनी गुरुवार,
माहो शुद्ध दशमी, माहो शुद्ध दशमी, माहो शुद्ध दशमी, पाहुनी गुरुवार, पाहुनी गुरुवार, माहो शुद्ध दशमी, केला अंगीकार तुका म्हणे, तुका म्हणे, अंगीकार तुका म्हणे, तुका म्हणे, सापडविले वाटे, सापडविले वाटे, जाता गंगा स्नान, जाता गंगा स्नान, सापडविले वाटे, सापडविले वाटे, सापडविले वाटे, जाता गंगा स्नान, जाता गंगा स्नान, सापडविले वाटे.
आणि मग जगद्गुरु तुकोबारायाला महाराजांनी अनुग्रह दिला. माघ शुद्ध दशमी किंवा माहो शुद्ध दशमी पाहुनी गुरुवार केला अंगीकार. तुका म्हणे तुकाराम महाराजांना अंगीकार केला. मा भगवत बाबाजी चैतन्यांनी तुकाराम महाराजांवर कृपा सत्य केली, सत्य गुरुराई कृपा मज केली. घरचे हे भांडण पाहून मात्र परी नाही घडली सेवा काही. तुकाराम महाराज म्हणतात मला माझ्या गुरुची सेवा घडली नाही, मोठी खंत आहे. आणि मग महाराजांना ही खंत वाटली. अनुग्रह देऊन महाराज निघून गेले आणि तुकाराम महाराजाच्या जीवनात एक कायापालट झाला. पुढे चलून तुकाराम महाराजाच्या जीवनात अनेक प्रसंग घडले. ते सगळे प्रसंग आपण उद्याच्या कथेत पाहणार आहोत. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री
ज्ञानदेव तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम तुकाराम
तुकाराम तुकाराम
राम तुकाराम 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 तुकाराम.
पुंडरीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पुंडरीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव जगद्गुरु तुकाराम महाराज की.